राज्यामध्ये आता बऱ्याच भागात पावसाचा जोर ओसरला असून यावर्षीच्या पावसाळ्याच्या आतापर्यंतच्या कालावधीत बघितले तर राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली, परंतु त्या तुलनेत मात्र मराठवाडा आणि विदर्भात कमी प्रमाणात पाऊस झाला. परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये बऱ्याच ठिकाणी खरपीच्या पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत व ज्या भागात कमी पाऊस पडलेला आहे त्या ठिकाणी मात्र पिकांसाठी पावसाचे नितांत आवश्यकता आहे व शेतकरी पावसाची चातकासारखी वाट पाहत आहे. या पार्श्वभूमीवर मात्र जुलैपासून म्हणजेच 22 जुलैपासून तर पहिल्या श्रावण सोमवार म्हणजेच एक आठवडाभर राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. 21 जुलै ते पहिला श्रावण सोमवार म्हणजेच 28 जुलैपर्यंत महाराष्ट्रातील मुंबई ते संपूर्ण कोकण, संपूर्ण विदर्भ, खास करून अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या 8 जिल्ह्यांमध्ये व नाशिक तसेच अहिल्यानगर, पुणे, सातारा जिल्ह्यातील घाटमाथा परिसर, नाशिक जिल्ह्यातील पेठ, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, जुन्नर, लोणावळा, खंडाळा, मावळ, मुळशी, महाबळेश्वर, जावळी तसेच पाटण, कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, बावडा तसेच राधानगरी, चंदनगड तालुका व लगतचा परिसर, मध्य महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर तसेच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड आणि परभणी अशा जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मात्र अहिल्यानगर, पुणे, नाशिक व सातारा जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये 21 ते 28 जुलैच्या आठवड्यात मात्र तुरळक ठिकाणीच किरकोळ पावसाची शक्यता जाणवते असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. जुलै महिन्याच्या या शेवटपर्यंत महाराष्ट्रात सरासरी अधिक असा व्यक्त केलेला मासिक पावसाचा अंदाजाची पूर्तता येणाऱ्या 10 दिवसात कशी होते हे पाहणे महत्त्वाचं आहे. म्हणजेच की कुठे कुठे भरपूर प्रमाणात पाऊस पडत आहे तर कुठे कुठे अक्षरशः शेतकऱ्यांना पावसाची गरज आहे असं चित्र दिसून आलं. मग राज्यामध्ये आता बऱ्याच भागात पावसाचा जोर ओसरला तर काही ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. परंतु आता सर्व शेतकऱ्यांचं लक्ष हे पावसाकडेच आहे, कारण की अनेक भागात पावसाची अत्यंत गरज आहे.